आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बुद्धं शरणं गच्छामि. बुद्धं शरणं गच्छामि. पुढे जाऊ द्या. म्हणून या ठिकाणी संपूर्ण बौद्ध समाजातर्फे तसंच सम्राट अशोका बुद्ध विहाराच्या नियोजनाखाली या ठिकाणी तमाम बौद्ध बांधवांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. तर कृपया सर्वांना विनंती की या ठिकाणी बनते महामोगलायन आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आपण सर्व विविध संघटना पक्ष बाजूला सारून फक्त या ठिकाणी बौद्ध समाज म्हणून आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत. सर्व आयोजकाच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि ज्यांनी दिवस रात्र मेहनत घेतलेली आहे अशा संपूर्ण अशोका सम्राट सम्राट अशोका बौद्ध विहार सेवा संस्था नेहरूनगर या तमाम कार्यकर्त्यांचं, धुळे संघाचं बाजूला करून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष माननीय शेषरावजी वाघमारे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच या ठिकाणी युवा कार्यकर्ते अजय जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच गायकवाडपाडा बौद्ध विहाराचे अध्यक्ष भटलाजी शेळके, तसेच या ठिकाणी पत्रकार जे के जावळे साहेब आणि संपूर्ण अशोका बौद्ध विहार सेवा संघटना संस्था चे अध्यक्ष शिवाजी धुळे, संजयजी सावते, भगवानजी पायकराव, कैलासजी पायकराव, महिला वैशालीताई शिंगारे, ब्राह्मण मंडळीनं त्यावर गेल्या अनेक वर्षापासूनचा कब्जा केलेला आहे आणि म्हणून आमचं संपूर्ण जगामध्ये बौद्ध समाज असताना, बौद्ध धम्म असताना, भारतामध्ये त्याचा उगम झालेला असताना, परंतु एकही पवित्र स्थान ज्याचा विकास व्हावा आणि धम्माचा प्रसार व्हावा असं ठिकाण आमच्या ताब्यात राहिलेलं नाही. आणि म्हणून तमाम जगातल्या आणि भारतातल्या बौद्धांनी आता हे ठरवलेलं आहे की काही करून हे पवित्र स्थळ ब्राह्मणवाद्यांनी.
इथे आम्हाला फक्त आम्हाला भीक नको कोणाची, आम्हाला फक्त आमचा फक्त हक्क हवा आहे आणि तो हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. आम्ही त्यासाठी लढत आहे. आणि
तसेच आज आपण या ठिकाणी जमलेलो आहे ते म्हणजे बिहारमधील बोधगया महाविहार याच्यावरती जो असलेला अनधिकृतपणे कब्जा इतर धर्मियांचा आहे, तो कब्जा मुक्त करण्यासाठी आज आपण लढतो आहोत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास पासून जो कायदा लागू केला त्यानुसार एकोणीसशे पन्नासच्या आधीचे जे काही कायदे असतील ते त्याच्यामध्ये त्यांना काही महत्त्वच राहत नाही. तरी सुद्धा जर का जर तो कायदा सुरू आहे याचा अर्थ तो अनधिकृत कायदा आहे. यानुसार जर का ते हे गोष्ट मानत असतील की बाबा बौद्धगया जे स्थान आहे त्या ठिकाणी जर का इतर इतर धर्मियांना जर का तुम्ही त्या कमिटीवरती घेत असाल तर आमची त्यालाच लागून एक दुसरी आम्ही जर जर तो कायदा तुम्हाला तसाच ठेवायचा असेल तर त्यालाच लागून आमची दुसरी मागणी असेल तर जर त्या ठिकाणी जर का इतरांना जर का महत्त्व देत असाल तर आमची मागणी त्यालाच लागून असेल की इतर ज्या ठिकाणी पूर्ण भारत देशामध्ये जेवढे देवस्थान आहेत, मस्जिद आहेत,
आपण नेमकं ही रॅली कशासाठी काढतो आहोत हे सर्वांना ज्ञात आहे. बीटीएमसी कायदा काय आहे? एकोणीसशे एकोणपन्नास ला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर बीटीएमसी ऍक्ट हा बौद्ध गया या बुद्ध विहारावर लादण्यात आला. बीटीएमसी ऍक्ट लादण्याचे कारण काय आहेत? कारण बौद्ध गया हे कुठल्याही पोट भरू लोकांचं साधन नव्हतं. बौद्ध गया हे या देशाचं प्रतिनिधित्व करणारं, हा देश बौद्धांची भूमी आहे हे प्रकर्षाने सांगणारं खरं प्रतीक जर या देशाचं काही असेल तर ते म्हणजे बौद्ध गया बुद्ध विहार. त्यामुळे तिथं पोट भरूनची संख्या नव्हती, मंदिराच्या भरोशावर स्वतःची दुकानं भरणारी लोक तिथं नव्हती, कारण बौद्ध धर्माची तशी शिकवणूकच नाही. आता आम्ही मंदिर, चर्च किंवा मस्जिद जर स्थापन करायला गेलो तर आधी आमचं न्यास मंडळ उभं राहतं, त्याची देणगी कोणाला येईल, त्याचे फायदे कुणाला मिळतील. परंतु ही असली व्यवस्था बौद्धगया विहारात नव्हती आणि त्याचाच
आपल्याला त्याचाच हा उपभोगायला मिळतोय की आज आपल्या बौद्ध गयेवर इतर लोक कब्जा करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकोणीसशे एकोणपन्नास ला तिथं न्यास मंडळ स्थापन करण्याचा निर्णय झाला आणि त्या न्यास मंडळावर कोणाकोणाची नियुक्ती असावी हे राज्य सरकारनं ठरवायचं. आणि राज्य सरकार काय ठरवतं तर त्या न्यासवर जर अध्यक्ष नेमायचा असेल तर तो कलेक्टर असावा त्या जिल्ह्याचा, परंतु जो कलेक्टर कोण असावा तर तो कलेक्टर हिंदू असावा. अरे जर तो बौद्ध असेल तर तो का अध्यक्ष होऊ शकत नाही? जर तो मुस्लिम असेल तर तो अध्यक्ष होऊ शकत नाही? ही कुठली व्यवस्था आहे? हा देश मायनॉरिटीचा सुद्धा देश आहे. सर्व धर्म समभाव ही या देशाची सर्वोक्त पंक्ती आहे. आणि अशा या देशात जर तुम्ही सांगता आहे की तो कलेक्टर फक्त हिंदू असला तरच त्या बौद्ध गयेचा अध्यक्ष होऊ शकतो, हा सरासर नाइन्साफ आहे. एवढंच काय, जर तो बौद्ध जर तो हिंदू नसेल तर इतर जो हिंदू असेल त्या मॅच मधला तो त्या बौद्ध गयेचा अध्यक्ष असेल. एवढं जाचक प्रतिबंधक प्रतिबंधन त्यामध्ये या कायद्यात लावलेलं आहे. आता खरंच सांगा, राम मंदिर उभारलं तेव्हा किती बौद्धांना तिथं सभासद म्हणून नेमलंय, किती मुस्लिमांना तिथं सभासद म्हणून नेमलंय, किती ख्रिश्चनांना तिथं सभासद म्हणून नेमलंय, अरे किती शिखांना तुम्ही किती सभासद म्हणून नेमलंय. एखादी जामा मस्जिद बनते आहे तिथं किती हिंदू तिथं सभासद आहेत? एकही नसेल. मग फक्त आणि फक्त वर्षानुवर्ष प्राचीन भारतापासून तर मध्ययुगीन भारतापर्यंत, तर आता आधुनिक भारतामध्ये सुद्धा बौद्ध धर्मावर जर अन्याय होत असेल तर आम्ही बाबासाहेबांचे अनुयायी आणि गौतम बुद्धांचे अनुयायी हे कदापि सहन करणार नाही, हे ठणकावून येण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या
अनेक वर्षापासून महंतांच्या ताब्यात आहे आणि ते विहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं म्हणून ह्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आपल्याला वाटत असेल की आता एवढ्या उशिराने आताच का, परंतु तसं नाहीये. जेव्हापासून त्या ठिकाणी महंतांनी अनधिकृतपणे तिथे कब्जा केला तेव्हापासून हा लढा चालू आहे. केवळ ह्या लढ्याला आता एक तीव्र केलेला आहे. उल्हासनगर नव्हे, महाराष्ट्र नव्हे, तर पूर्ण भारतामध्ये आणि विदेशामध्ये देखील हे आंदोलन मोठ्या प्रमाणात गाजत आहे. आणि खरं तर त्या ठिकाणी ज्यांचा कब्जा आहे ते अनधिकृतपणे आहेत, परंतु बुद्धांच्या विचाराला, जे बुद्धाच्या तत्वाला त्या ठिकाणी वेगळे वाट दाखवण्याचं त्या महंताच्या माध्यमातून काम चालू आहे. श्रद्धेला आमचा विरोध नाही आहे, आमचा अंधश्रद्धेला विरोध आहे. आणि ती जो तो जो लढा आहे त्या भिक्षू संघाने त्या तिथे चालू केला आणि त्या त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. ते ज्या ज्या भिक्षू संघाने त्या ठिकाणी विहाराच्या बाहेर उपोषणाला सुरुवात केली, ते जे भिक्षू संघ आहे त्यांना तेथील प्रशासनाने त्यांची तब्येत खराब झाली, ते आता थोडे व्याकुळ झालेले आहेत असं लोकांना सांगून तिथून त्यांना उचलून घेऊन गेले व त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे. असं खोटं लोकांची दिशाभूल करून त्यांना त्यांना कुठे ठेवलेलं आहे याचा अजूनही पत्ता लागलेला नाही. मी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आवाहन करतो प्रशासनाला का आपण ते कुठे ठेवलेले आहेत, त्यांचा ते सुरक्षित आहेत की असुरक्षित आहेत आणि ते भिक्षू आहेत, त्यांचा जो खुलासा त्यांनी या ठिकाणी केला पाहिजे. कारण पूर्ण देशामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हा लढा जोपर्यंत आम्हाला आमच्या ताब्यामध्ये महाबोधी महाविहार मिळणार नाही तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील याची मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.
इथे आपण जे आंदोलनाला जमला आहोत त्यासाठी बी बी टी एम सी रद्द करा, महाविहार मुक्त करा. आम्हाला भारतीय महाबोधी महाविहार आमच्या बौद्धाच्या ताब्यात आलेच पाहिजे. सम्राट अशोकांनी बांधलेले चौऱ्याऐंशी हजार स्तूप.
परिवार हे भिक्खूच्या ताब्यात नसून ते ब्राह्मणवादी लोकांच्या ताब्यात आहे. मी स्वतः नऊ टप्पे केले. हेच आंदोलन नाही तर आंदोलन बऱ्याच दिवसापासून आम्ही करत आहोत. आता आम्ही पाहिलं असेल तुम्ही, काल आंदोलन आम्ही ब्रिटिश मैदानमध्ये त्या आझाद मैदानावर केलं, तिथेशी आम्हाला जवळपास पाचशे पोलिसांना घेरा मारला. कारण हा सरकार असा आहे की ज्याला न्याय द्यायचा त्याला देत नाही आणि ज्याला द्यायचा आहे त्याला देत नाही. अनेक प्रकारचे असे आमच्या चालले. पाहिलं असेल काल पुण्यामध्ये मोठं ब्रेक आंदोलन झालं. हेच नाही, आम्ही रोज आंदोलनामध्येच आहोत. आमची अशी सरकारला विनंती आहे, नितीश कुमारलाही अशी प्रामाणिकपणे सांगणं आहे की जे कायदा आहे, जे ते कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा जे कायदा आहे ते ते कायदा मात्र ते बरोबर कायदा नाही, तो बुद्धाच्या विरुद्ध कायदा आहे. आणि जे प्रत्येक बौद्धाचं एक स्थळ आहे ते बौद्धाच्या ताब्यात असलं पाहिजे. हेच नाही, मस्जिद असेल, मस्जिद त्याच्या त्याच्या ताब्यात राहू द्या. मी म्हणतो त्याचं त्यानं करावं, पण आमचं असलेलं आम्हाला त्यांना वापस करावं. मी स्वतः तिथे गेल्यानंतर मला ते माणूस सांगायला की हे पांडव आहे, नकुल आहे, माझ्यासारख्या भिक्खूला सांगते तर ते सामान्य माणसाला किती सांगत असेल. तिथं गेल्याच्या नंतर ते तशी पिंडपात चालू आहे. आम्ही त्याला सांगायला गेलो तर म्हणतात ते पिंडपात करायचं लक्षात. तिथं जगन्नाथ नव्हता. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी गेलो असताना तिथं जगन्नाथ नव्हता, तिथं विश्वनाथ नव्हता. हे विश्वनाथ जगन्नाथ हे सर्व बुद्धाचे नाव घेऊन त्या लोकांना सर्व आमची फसवागिरी केलेली आहे. आणि या फसवागिरीला आता आम्ही सावधान झालेलो आहोत. आम्ही आंदोलन पहिले नऊ टप्पे केले सुरेश देसाईच्या माध्यमातून.
याच्या माध्यमातून पाहिला असेल तुम्ही, याच्या अगोदर तीनशे पानाचा आम्ही कायदा तयार केला. त्या कायद्यामध्ये आम्ही दिल्ली सरकारला गेलो. मी पाहिला असेल तुम्ही, तिथे आम्ही आंदोलन केलं, त्यातल्या जंतर मंतरवर आम्ही सर्व लोक गेलो, तरी या सरकारला जाग नाही. पण आमचं आम्हाला द्यावं हीच पवित्र सूचना या प्रशासनाला, प्रशासनाने हे काम नेट करावं अशी पवित्र सूचना करतो. इथंच थांबतो. जय भीम.